तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज चाललेलो आहे jyotiba dongar. तर मित्रांनो, आज रविवारची अमावस्या आहे. रविवारची अमावस्या म्हणजे आमच्याकडे त्याला गंड अमावस्या म्हणतात. त्यामुळं आम्ही जाणार होतो खरं तर धुळोबाला, म्हणजे हातकणंगलेमध्ये. आणि आमचा प्रसाद म्हटला धुळोबाला आणि नंतर काहीतरी जाऊया, आज ज्योतिबाला जाऊन येऊया. त्यामुळं आमचा ज्योतिबाला जायचा प्लॅन ठरला. माझ्यासोबत माझा परममित्र प्रेम कागले उर्फ चिप्प्या, आम्ही त्याला प्रेमाने चिप्प्या म्हणतो, आणि प्रसाद आणि त्याचा मित्र आम्ही चौघेजण गेलेलो. चिप्प्याला म्हटलं जाताना मी गाडी चालवतो आणि तू व्हिडिओ शूटिंग कर. मग चिप्प्या व्हिडिओ शूटिंग करायला लागला. निघताना अगोदरच लेट झालेलं. हे प्रसाद सांगितलेला सकाळी 9 वाजता जायचं आणि वाजले जायला 12, त्यामुळं गाडी जरा जोरातच पळवायला लागली मला. निमशिरगाव फाट्यापर्यंत येऊपर्यंतच ह्यांना चहाची तलब झाली. मग सगळे म्हणाले चहा प्यायला जाऊया.
आज व्हिडिओ अबे बरं का ए लई चहा प्याते पण लई चहा पितोय पोरगा, काय बरोबर नाही, नुसतं चहा पितोय बघा, बरोबर म्हातारा जरा चहा पितोय.
आमचा प्रसाद कर्नाटकातला आहे, त्यामुळे त्याची भाषा अशी आहे, तर समजून घ्या. मी पण चहाचा जरा धुरका मारून घेतलो आणि पुढे निघालो. गाडी चालताना पण आमचा हे चिप्प्या काय गप बसतोय वे, लगेच सेल्फी व्हिडिओ घ्यायला लागला. हे बघा आमचा प्रसाद कसा गाडी रेमटा लागला. ऑलरेडी लेट झाला आहे, त्यामुळे त्याला काय सुधरण झाले. कधी एकदा ज्योतिबाच्या डोंगरात जाते असं व्हायला लागले त्याला. तर मित्रांनो, पुढे हातकणंगलेमध्ये गेल्यानंतर जरा इथं ट्रॅफिक लई जाम झालं ते. ट्रॅफिक जाम झाले त्यामुळे गाडी सावकाश घेऊन पुढे निघालो मग. तर आता मी ज्योतिबाच्या डोंगराच्या जवळपास गेलो आहे. इथून एक अजून 6 ते 7 किलोमीटर अंतर अजून शिल्लक आहे. आणि पुढे आता आपण हे जो रस्ता बघणार आहे, हा रस्ता आहे जो घाट सेक्शनचा रस्ता आहे. इथे वळणे भरपूर आहेत. पुढे आपण व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. तर मित्रांनो, या घाटातून गाडी घेऊन जाताना अगदी पद्धतशीरपणे गाडी घेऊन जावं लागते. ती गाडी भले टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर, अतिशय सतर्क आणि सावधानपणाने गाडी घेऊन जायला पाहिजे, कारण वळणे भरपूर आहेत. आणि ह्या घाटावरून आपल्याला इथं खालचा व्ह्यू कसा आहे तो बघायला मिळतो, बघू शकता आपण इथे. आणि हे ज्योतिबाचं डोंगर उंचीवर असल्यामुळे त्या मानाने थंडीसुद्धा इथे भरपूर आहे.
डोंगरावर जाताना चढ आणि वळणे भरपूर होती, त्यामुळं मला वाटत होतं गाडी कुठेतरी मध्ये बंद वगैरे पडेल, पण माझ्या गाडीनं चांगली साथ दिली शेवटपर्यंत. तर मित्रांनो, मी आता ज्योतिबाच्या डोंगरावरती पोहोचलेलो आहे. इथे आपण बघू शकता, इथे फोर व्हीलर, टू व्हीलर वगैरे पार्किंगमध्ये लागलेले आहेत. तिथं आता मंदिराजवळ गेल्यानंतर गाडी कुठे पार्क करायचा हा मोठा प्रश्न पडला आम्हाला आता. मग तिथे गेल्यानंतर तिथे बाहेर लागलेल्या स्टॉलवरील काकांनी आम्हाला बोलवलं. त्यांनी म्हणाले की इथे गाडी पार्क करा आणि त्यांच्याकडून आम्ही नारळ, गुलाल, हार वगैरे घेऊन आत मंदिरामध्ये गेलो. इथे मंदिराजवळ आल्यानंतर प्रसाद आणि त्याचा मित्र कुठल्या तरी दुसऱ्या वाटेने मंदिराकडे गेले आणि त्यांना फोन करून मी त्यांना बोलवून घेतलो.
तर मित्रांनो, मी चिप्प्या आणि आमचा राघू वगैरे आता फायनली इथं ज्योतिबाच्या डोंगरावर आलो आहे. बघू शकता आपण पुढं मेन जे महाद्वार आहे मंदिराचं दिसते आपल्याला इथं. तुम्हाला झूम करून दाखवतो.
तर आज अमावस्या देखील आहे आणि रविवार देखील आहे, त्यामुळे इथे भाविक भक्तांची प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण बघू शकता इथे. आणि रविवारची अमावस्या आहे, त्यामुळे याला गंड अमावस्या म्हणतात. त्यामुळे तर भाविक भक्तांची गर्दी पूर्णपणे भरपूर दिसत आहे इथे. इथे पण बघू शकता आतमध्ये स्टॉल किती भरपूर लागलेले आहेत ते. आणि बाहेर आम्ही त्या काकांच्याकडूनच स्टॉलवरून नारळ, गुलाल आणि हार तुरे वगैरे घेतले, त्यामुळे इथं आत यायची काही गरज पडली नाही. त्यामुळे डायरेक्ट आम्ही आत मंदिराकडे निघालो. तर मित्रांनो, आता मी आत मंदिराच्या परिसरात आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र चिप्प्या आहे. आता ते प्रसाद आणि त्याचा मित्र अभिषेकला शोधावं लागणार आहे. त्यांना कॉल करून बघतो कुठे मिळतात ते. तर मित्रांनो, आपणास येथे मंदिरातील आतील परिसर कसा आहे ते अगदी स्पष्टपणे पाहायला मिळेल. आपण हे बघताय, हे याला वावरे असे म्हणतात. म्हणजे सासनकाठी वगैरे घेऊन आलेले भाविक भक्त आहेत, त्यांना राहण्यासाठी ते एक ठिकाण आहे. मंदिरावरती गुलाल कसा उधळलेला आहे ते आपणास इथे पाहावयास मिळेल. जिकडे बघेल तिकडे सगळं गुलाबी गुलाबी दिसत आहे. चिप्या पण जरा इथं आल्यानंतर वावरीचं वगैरे आणि मंदिराचं निरीक्षण करू लागला. तर मित्रांनो, इथे जे या वावरीवरती हे जे नाव आहे कैलासवासी श्रीमंत आनंदराव दत्ताजीराव शिंदे सरंजामदार, हे आमच्या गावचे सरकार आहेत. तर सासनकाठी घेऊन आलेले जे भाविक भक्त आहेत त्यांची राहण्याची सोय आणि खाण्यापिण्याची सोय जी केली जाते त्या वावरीमध्ये केली जाते.
आपण इथे बघू शकता दर्शनासाठी भाविक भक्तांची किती गर्दी झालेली आहे आणि सगळेजण मंदिरावरती गुलाल उधळत आहेत, हे आपणास इथे पाहावयास मिळेल. त्यांना हुडकू पण बाद झाले तिच्या आईला कुठे गेली कोणास दोघ जण रंग्या नाऱ्या दोघे आले बघ हसायला. <laughs> तर देवदर्शन झाल्यानंतर बिन फोटो काढता जात्यात ही सगळेजण, त्यांचे सगळ्यांचे फोटो काढून दिलो. फोटोवर फोटो, फोटोवर फोटो काढून मोबाईलमध्ये चार्जिंग संपायला लागलं माझ्या.
त्या सगळ्यांचे फोटो काढून झाल्यानंतर त्यांना म्हटलं बिचाऱ्यांनो आता माझाही फोटो काढा.
तर मित्रांनो आत गाभाऱ्यात व्हिडिओ शूटिंग आणि फोटो काढण्यास मनाई होती, त्यामुळे तिथे मी शूटिंग वगैरे करू शकलो नाही, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता देवदर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि पुढे आता पन्हाळ्याला जायचं की नाही अजून प्लॅन ठरलेलं नाही, ते आपण बघू आता पुढे. तर आत्तापर्यंत मी जेवढे देवदर्शन केलो आहे तिथे गेलो आणि महाराजांचे दर्शन झालेच नाही असे कधीच झाले नाही मित्रांनो. तर आता मी चाललेलो आहे दक्षिण दिग्विजय महाद्वारकडे. तर मित्रांनो इथे वरून डोंगरावरून खालचं दृश्य कसं दिसते ते आपल्यास पूर्णपणे बघायला मिळेल. अतिशय रम्य असं वातावरण आहे. आता आपण जे बघत आहात ते दक्षिण दिग्विजय महाद्वार आहे. तर मित्रांनो मी इथे दक्षिण दिग्विजय महाद्वार जवळ आलेलो. इथे या दगडावरती हे यमघंट दैत्य म्हणून असं काहीतरी लिहिलेलं, ते मला ॲक्च्युली काय कळालं नाही, पण ज्यांना कोणाला माहीत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून त्याची माहिती सगळ्यांना कळावी. आता इथे दक्षिण दिग्विजय महाद्वारला येऊन झाले. आता काम आपलं, चला घराकडे जाऊया. आमच्यासोबत आहेत आमचे परममित्र प्रेम कागले उर्फ चिप्या. इकडचा व्ह्यू बघा, मागील कसा दिसतो. इकडे कचरा आहे बघून का, हे बघा.
तर मित्रांनो आता ज्योतिबाचं देवदर्शन झालेलं आहे आणि पुढे आम्ही पन्हाळगडला जाणार होतो, तो प्लॅन कॅन्सल झाला आहे. आणि आता पन्हाळगडचा व्हिडिओ आपण पुढच्या कुठल्या तरी व्लॉगमध्ये बघूया. आणि आता हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.